Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
6 ते 7 जणांच्या टोळक्यानं हातात कोयते, लोखंडी रॉड व बॅट घेऊन बुधवारी मध्यरात्री परिसरात आरडाओरड शिवीगाळ करत घरांवर, वाहनांवर कोयते मारून दहशत माजवली. फिर्यादीनं तोडफोड करू नका, निघून जा असं सांगितल्यावर तुला कापून टाकतो असं म्हणत कोयत्यानं थेट गळ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. ही घटना उत्तमनगर, राजरत्ननगर परिसरात घडली. या प्रकरणी अंबड पोलिसांनी रात्री उशिरा 3 ते 4 संशयितांना ताब्यात घेत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल हरी खडके यांनी अंबड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. खडके हे घरात असताना एका टोळीनं रोडवर उभं राहून दहशत माजवत असल्याचं दिसून आलं. यातील वेदांतगिरी यानं हातातील कोयत्यानं रस्त्याच्या कडेला उभी असलेली दुचाकी फोडली. तसंच कोणी मध्ये आलं तर इथंच कापून टाकीन अशी धमकी दिली. फिर्यादींनी तोडफोड करू नका, निघून जा असं सांगितल्यावर गिरी यानं तुला कापून टाकतो असं म्हणत कोयत्यानं थेट गळ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं फिर्यादीनं प्रसंगावधान राखत बाजूला पळ काढल्यानं त्यांचा जीव बचावलाय. News bureau, Daksh Police News, Nashik.